मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Nashik महापालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींनी आता जोर धरला असून प्रत्येक ठिकाणी प्रचारास प्रारंभ झालेला आहे. प्रभाग क्रमांक 11 मधून माजी नगरसेविका सौ. दीक्षाताई दीपक लोंढे, माजी नगरसेवक प्रकाश लोंढे हे निवडणुकीला सामोरे जात आहेत. आपल्या सामाजिक कार्यातून दीक्षा लोंढे पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये नारळ ही निशाणी घेऊन मतदारांच्या समोर जात आहेत आणि प्रचार करीत आहेत. प्रभागामध्ये केलेल्या विकास कामांमुळे दीक्षा लोंढे आणि प्रकाश लोंढे निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा प्रभागात केलेल्या विकास कामांच्या जोरावर मतदार राजाच्या गाठीभेटी घेत आहेत आणि मतदारही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. प्रभागामध्ये दीक्षाताई लोंढे यांच्यासारख्या सक्षम नेतृत्वाची गरज असल्याचे मतदारांनी सांगितले आहे. दरम्यान दीक्षा लोंढे यांच्या प्रचाराची धुरा आता सर्वसामान्य नागरिकांनी हातात घेतली आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.